गणपती बाप्पा.
मोरया.
तुमच्या लग्नाचा विचार काढला आणि लाईट गेली.
<laughs>
तरी पण हा चेहरा अंधारात पण चमकतोय.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि ह्या व्लॉगमध्ये आपण चाललो आहे ratnagiriला. आणि माझ्यासोबत ratnagiriत कोण कोण असणार आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. पण हा प्रवास आपण यावेळेला तेजस एक्सप्रेसने करणार आहोत. पहिल्यांदा तेजस गाडीने चाललो आहे, त्यामुळे मजा येणार आहे. आणि हा अनुभव कसा आपल्याला बघायचा आहे, त्यामुळे पटापट जाऊया. सकाळचे सव्वा पाच झालेत आणि आपल्याला पटकन ठाण्यात पोचायचं आहे, त्यामुळे प्रवासाला सुरुवात करूया. चला. भांडूपमध्ये किती वाजता या, सकाळी या, दुपारी या, संध्याकाळी या, बस काही येत नाही लवकर. खूप स्ट्रगल आहे खरं तर भांडूपमध्ये बससाठी. आत्ताच बसबद्दल बोललो आणि लगेच बस आले, तोंडावर पडले मला खरं तर बसने. त्यामुळे ठीक आहे, जाऊ दे, आपल्याला आता निघायचं. त्यामुळे गाडीला यायला वेळ आहे तर बोललो जरा नाश्ता करूया बाहेर येऊन ठाणा स्टेशनला. तर मस्त गरमागरम इडली वडा खाऊया, भूक लागले. गाडीला अजून बराच वेळ आहे, पटापट नाश्ता करून घेऊया.
आमच्या छोटीचा चेहरा जरा इंग्लिश वाटतो, त्यामुळे तिला इंग्लिश पेपर दिलाय. आणि ती कायच्या काय फ्लुएंट वाचते.
ए, वाचून दाखवते बघ. Smart Bazaar, smart price seven one nine, Saffola gold.
ए Balwadi.
Full पैसा
आणि आमचा आमचा बनेचा चेहरा जरा वेगळा, त्यामुळे त्याला भोजपुरी पिक्चर दिला.
पिक्चर नाही, पिक्चर नाही,
पेपर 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 घ्या. Good morning.
ए, गाडी निघाली. गणपती बाप्पा.
मोरया.
आणि प्रवासाला झाली सुरुवात. ओ कमाल व्ह्यू. हेच दिवा गाडीत असतो तर चाय कॉफी असं ऐकायला आलं असतं, पण हे प्रॉपर येऊन चहा देत आहेत. चहा सोबत बिस्किट पण आहे.
Marigold.
वाह क्या बात है, कमाल. गाडीत जेवढ्या सोयी सुविधा जास्त तशी कामं पण जास्त असतात. हीच दिवा गाडी असती तर डायरेक्ट तयार चहा मिळाला असता, पण आता इथे आपल्याला चहा बनवायला लागतोय. सो ठीक आहे, हेही करू आपण. दूध पावडर बघून लहानपणीचे दिवस आठवले. तुम्हाला पण तुमच्या काय आठवणी असतील तर मला नक्की कळवा. दूध पावडर तुम्ही चोरून खायचात का लहानपणी? मी तर बाबा खायचो चोरून चोरून. आता चहा बनवूया. Thank you दादा. आणि माझी फेवरेट गाडी आमच्या शेजारी आहे, दिवा सावंतवाडी. वा, ही अशी दिवा गाडीची मजा वेगळीच आहे. मस्त गरमागरम चहा घेतल्यानंतर छान नाश्ता आला आपल्याला तेजस एक्सप्रेसमध्ये. आणि त्यामध्ये इथे फ्रुटी आहे, केळं आहे, केक दिलेला आहे, हे कॉर्न आहेत. हे कधी खाल्लं नाही आहे, पहिल्यांदा खाणार आहे मी. आणि ह्यामध्ये काय ते आपण ओपन केल्यावर कळेल. सो पटापट नाश्ता करूया. Yes, thank you.
Poha उपमा खाणार आहेस? पोहा.
आणि अजून एक काहीतरी नाश्त्यात मिळालेलं आहे आपल्याला. सो हे पण उघडून बघूया काय आहे त्यात.
तर आता आपण चिपळूणला पोचलोय आणि भारी वाटते, कारण चिपळूणला उतरणार नाही होत, आपण जाणार आहोत ratnagiri त. पण चिपळूण म्हटल्यावर खाली उतरलं तर पाहिजे आणि व्हिडिओ तर केला पाहिजे, म्हणून मी खाली आलो. गाडी थोडा वेळ थांबले पाणी भरायला, पण का कमाल गाडी आणली. म्हणजे थोडा वेळ मी झोपलो होतो, आता उठल्यावर अचानक बघितलं तर चिपळूण आलंय, म्हणून बोललो लगेच खाली उतरूया आणि व्हिडिओ करूया. गाडी थांबली आहे, आता डायरेक्ट ratnagiri त उतरल्यावर बघूया. तो तिथे शेवटी विन्स्टाडोमचा डबा आहे. खरं तर त्या डब्यातून जायची खूप इच्छा आहे, पण आपलं तिकीट तिथलं नाही आहे. जाऊन बघूया कसा डबा. कमाल डबा आहे. एकदा तरी या डब्यातून प्रवास करणार आहे मी, पण आता सध्या आपला हा डबा नाही आहे, पण मी बघायला आलोय डबा कसा आहे. विस्टाडोम, वा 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 वा, इथे पण बघू शकता विस्टाडोम, एक नंबर डबा आहे. एकदा तरी प्रवास करणार. सगळे व्हिडिओज वगैरे करतात आतमध्ये, आपण पण एकदा येऊन प्रवास करू. हो हे चला, आली ratnagiri. मीला अजून टाइमपास करतायत. चला ratnagiri ला पोहोचलो आणि आता आम्हाला तिथे जाऊन जरा शूट करायचं आहे, कारण वनिताला इंट्रोडक्शन शूट करायचं आहे. सो तिथे चाललो आम्ही ratnagiri च्या बोर्डाखाली, आणि तिथून मग नंतर आपल्याला घ्यायला एक गाडी येणार आहे. सो गाडी आली की आपण हॉटेलला पोहोचणार आहोत आणि कोणत्या हॉटेलला कुठे आहे ते सगळं तुम्हाला कळेलच. तोपर्यंत वनिताचा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आपण शूट करूया. चला.
नमस्कार मंडळींनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा जोरदार स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनल मध्ये. कसं काय, बरं आहे ना सगळा? खाऊन पिऊन एकदम मजेत ना?
कोकणच्या लाल मातीवर आमच्या दोन पोरींच्या दोन गाड्या. जाऊ दे. आपल्याला घ्यायला इनोवा आले. आता गाडीत पटापट बॅगा टाकू आणि पहिले हॉटेलला जाऊ. मित्रांनो फायनल आम्ही रिसॉर्टला पोहोचलोय आणि हे रिसॉर्ट ratnagiri मध्ये सडा मिऱ्यावर आहे. आणि आता आतमध्ये जाऊन बघूया रिसॉर्ट कसं आहे आणि काय गोष्टी आहेत त्या. आतमध्ये जाण्याआधीच खूप कमालीची वाईब आले, कारण आजूबाजूला समुद्र आहे जवळच, त्यामुळे आपल्याला समुद्र देखील बघायचा संध्याकाळी. आता पहिल्यांदा आज जाऊया आणि बघूया रिसॉर्ट कसं बांधलंय काय आहे. आणि भूक लागले आणि जेवून नंतर मग आपण बाहेर फिरायला जाऊया. चला. भाई साहब काय नजारा आहे, कमाल,
फोन बिन बंद करा रे, इथे फोन नाही वाजले.
खूपच भारी, खूपच भारी दृश्य आहे. हा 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 हा, हे तर पाहिजे कोकणात आल्या आल्या.
Thank you.
तर आत्ताच मस्त आम्ही फ्रेश झालो आहे सगळे आणि जेवणासाठी चाललो आहे. खरंच खूप कमाल जागा आहे ही. अजून मी प्रॉपर फिरलो नाही आहे सगळं, पण जेवल्यानंतर संध्याकाळी जेव्हा थोडा फेरफटका मारेल तेव्हा तुम्हाला सगळंच दाखवेन. आणि नक्की तुम्ही इथे या, खूप भारी निसर्ग आहे, शांतता आहे आणि छान वाटतं इथे आल्यानंतर. त्यामुळे तुम्हाला मी प्रॉपर सांगेन कुठे यायचं, कसं यायचं. त्यामुळे तुम्ही नक्की भेट द्या ह्या जागेला, कमाल जागा आहे. चला आता जेवून घेऊया. कसलं झाड आहे?
कापूर कापूर
कापूर.
त्याच्यावर लिहिलंय.
वा
दे वास.
अय्यो अय्यो, पण हे ब- बनतो कसा मग तो पांढरा कापूर?
हे काजूची कशी फेणी बनवतात तसं डिस्टिल करतात आणि मग त्याचे क्रिस्टल होतात.
हा. हा. अच्छा.
हा, आणि हे जे आता बा- हे करून ठेवलंय राऊंड,
ही झा झाडं कसली?
हो.
तिथे झाडं, छोटी झाडे लावणार.
नाही, तिथे आधी होती, गुलाबाची होती, ती आता काही पावसामुळे ती खराब झाली. आता परत चेंज करत असतो मी काय ना काय टाकतो.
अच्छा. तिथे गुलाब आहे एक ना, रा- लाल कलर.
हो. हम्म.
किती टोटल झाडं किती झाली आहेत?
चौदा सातशे.
लिंबू आहे ना हा?
चौदा हजार सातशे झाडं झाली आहेत.
अरे बापरे, सातशे. नाही नाही नाही, काही नाही, हे असं शोभेच आहे.
हे लिंबू आहे ना? मिरची काहीच नाही.
वा अशी दवा
हे स्टीवी आहे.
स्टिविया मतलब ते शुगर
स्टीविया का?
शुगर का?
वाला स्टिविया. हा हो,
हम्म.
म्हणजे काय म्हणजे काय?
साखर, नॅचरल शुगर.
साखर स्टिविया, हा नॅचरल शुगर.
शुगर फ्री वालं पडलं माझं.
खा
जास्त गोड आहे.
हम्म.
बघूया.
आणि ह्याच्या शुगर पण हे नसते.
शुगर कंटेंट नसते.
हम्म.
हो रे, गोड आहे.
मला ना
हल्ली सगळे शुगर फ्री वरून स्टिवियावर आलेत.
मला
कमाल कमाल आहे.
तुम्ही एकमेकांना शूट करताय दोघं?
जेवणासाठी पण कमाल जागा केली,
वारा येतो, पाऊस येत नाही.
हा, काय पत्रे नाही येते,
मस्त केलंय.
हे आपण जे डेली
यूज करतो ते नाही येत ना.
प्लास्टिक आहे ना, कोलगेट किंवा लेजचे पॅकेट्स,
हा,
हा
ते कंप्रेस करून पत्रे बनवतात.
ओके, सिमेंटचं नाही येते,
टाकाऊ काही आणि याच्यावर आवाज पण येत नाही पावसामुळे.
क्या बात.
भारी आहे. काय आहे,
हे शेतकरी तांबोसा आहे,
अं, हे
ते तांबोसा आहे.
हे
शेतक मोठं आहे ते शेतक सिंगल.
आणि हे
हा, शेतक शेतक शेतक.
दोन नवीन मासे खायला मिळणार आहेत.
हा
मी पण पहिल्यांदा खाणार आहे.
मी पण मी नावं पण पहिल्यांदा
मी पण
कोकणात
ऐकते.
नाव पण
आल्यावर तुम्ही ना लोकल खडकी मासे, म्हणजे ही मासे कसे असतात, एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये पकडतात, त्याच्यात ते सगळ्यात बेस्ट.
हा.
व्हिडिओ काढण्यापेक्षा ताव मारण्यात मजा आहे.
थोडं थोडं हे सरकूया का?
जेवूया.
Two hours later.
मित्रांनो, दुपारी जेवल्यानंतर डेंजर झोप आली, सगळे झोपले छान. आणि आता मी थोडा वेळ फिरायला चाललो आहे. आणि रिसॉर्ट कसं आहे, काय आहे, ते कशा पद्धतीने बांधलं आहे, इथे काय रूम्स आहेत, कशा आहेत, ते मी आज शूट नाही करत आहे. थोडा मी फिरायला चाललो आहे, संध्याकाळ झाली तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते सगळं शूट करणार आहे मी, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आत्ता सध्या मी काही ठिकाणी फिरायला चाललो आहे, सो पटकन निघतो. मागे सगळे तयार देखील झाले, वनिता येते मागून मला बोलवायला, त्यामुळे पटकन निघतो, नाही तर मारेल मला ती. ये का मार.
वा वा वा, इथे फक्त बसून हे अनुभवायचं आहे. मासा पकडून चालला इगल. छोटीशी जेट्टी आहे, तिथे आलो आम्ही. कमाल लोकेशन आहे तिकडे यार. वाव, काय पाहिजे अजून, एवढा भारी निसर्ग आहे, समुद्र आहे, येऊन शांत बसायचं. इथे छानसा छोटासा झोपाळा बांधलाय, खूप गोड आहे. या झोपाळ्यावर बसलोय, खूप भारी आहे झोपाळा. ज्यांनी कोणी बनवलाय खूप कमाल आणि क्रिएटिव्ह बनवलाय. असं इथे बसून मस्त समुद्र निहाळत बसायचं, छान हवा देखील येते. वा वा वा, काय पॉइंट आहे यार हा. इथे दोन दादा फिशिंग करतायत, पहिल्यांदा मी बघतोय, हा एक्सपिरियन्स पहिल्यांदा आहे. दादा काय मासा लागला का? टाका ना, डेंजर लाटा येत आहेत. हो, कदाचित मासा लागलाय. आम्ही गेलो होतो, मासा मिळाला नाही म्हणून. बघूया आता.
ए, आहे, आहे, मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे, मोठा आहे,
हा.
येऊ दे, ये ये ये.
ए, ए, वय, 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 वय.
कोणता आहे? ये एक नंबर.
कुठला हा?
डोमी डोमी.
ढोमा, ढोमा मासा.
ये डोमा लागला रे.
चला, एकाची तरी सोय झाली.
चला सकाळी नेरीला होईल. मित्रांनो काय कमाल पॉइंट आहे हा, आणि काय समुद्र दिसतोय बघा. वा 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 वा, मस्त हवा सुटली आहे आणि मी थोडा उंचीवर आलोय, तिथून कमाल समुद्र दिसतोय, मस्त हवा येते. आणि खरं तर इथे बसून राहावं तासन तास असं वाटतंय, पण आपल्याला खूप वेळ थांबता येणार नाहीये, आपल्याला पुन्हा जायचंय आपल्या हॉटेलवर, रिसॉर्टवर. पण काय पॉइंट आहे यार, मजा आहे कोकणात, ही मजा आहे, ही गंमत आहे कोकणाची. वा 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 वा, खूप भारी वाटतंय. इथल्या गावातल्या मासेमारी करणाऱ्या लोकांचा हा पॉइंट आहे. इथे ते त्यांची बोट होडी थांबवतात, काही डागडुजी असेल ती करतात, जाळं विणतात आणि अशी बारीक सारीक कामं ते इथे करतात आणि इथून बोट घेऊन किंवा आपली होडी घेऊन समुद्रात जातात. काय कमाल आहे हे, वा वा वा. तिथे कामं सुरू आहेत त्यांची, तिथे जाता येत नाही आपल्याला म्हणून बाहेरूनच लांबूनच आपण ते शूट करतोय. मित्रांनो तुम्ही आता रत्नागिरीमध्ये देखील मरीन ड्राईव्हचा अनुभव घेऊ शकता. काय कमाल केलंय बघा, वा वा वा, छान बनवलंय. ही आमच्या रूमची गॅलरी आहे आणि आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत. काय वातावरण आहे बघा. हा व्ह्यू आहे गॅलरीमधून.
काय भारी वाटतंय इथे येऊन, कोणाला नाही आवडणार राहायला. काय बनवते शिदम यांच्या किचनमध्ये येऊन, खरं सांग.
कोलंबी फ्राय.
त्यांना मदत करतेस की काम वाढवतेस?
ए मदत काय बघ जरा, तिथे झालंय मॅरिनेशन झालंय.
हो, क्या बात है. आज शिदमच्या हातचं खायला मिळणार आहे.
आणि क- कशी झाली तरी चांगली झाली पाहिजे.
ये तू पण ये.
मी भजीबद्दल बोलतोय.
अच्छा भजी, अरे इथे भजी पण सुरू आहेत. म्हणजे एका वेळेला काय काय चालू आहे बघा. आमचे सर आम्हाला भजी बनवून देतात. वाव, मूग भजी.
त्याच्यावर बोर झालं की डायरेक्ट पाण्यात पण उतरू शकतो ना, लगेच पडतो.
आता गरमागरम भजी खायचे. बाहेर बारीक बारीक पाऊस पडतोय.
बारीक बारीक नाही, मोठा आहे चांगला.
मोठा आहे, मोठा पाऊस आहे.
मग काय
आणि इथे जेवणाची तयारी सुरू आहे. येस, सोलकढी बनवताय ना? करा चालू. आमचे दाजी जेवण बनवतायत रत्नागिरीत.
बनवतोय काय पण हे?
तू काय बनवतोस ते सांग.
हा? अरे तो कांदा टाकून गेला, मी भाजतोय.
<laughs> तू काय करतो?
तो कांदा टाकून गेला, मी भाजतोय फक्त कांदा.
ठीक आहे, असू दे, त्याला आपली एक मदत.
कुठे गेला तो?
हो सुमित, कसं वाटतंय रत्नागिरीमध्ये जेवण करताना?
अरे यार मस्त मजा येते मला खूप.
दाजी भाजी बनवतोय.
काहीतरी बनवतो चांगलं.
दाजी भाजी बनवतात, वा वा. सिद्धमने गॅस चालू केला आणि लाईट गेले.
नाही, तुझा लग्नाचा विचार काढला आणि लाईट गेली आहे.
नाही
<laughs>
या म्हणा.
तरी पण हा चेहरा अंधारात पण चमकतोय आणि जेवण एक नंबर, त्यामुळे पटापट आमच्या पोरी.
झालं, फंबलच आहे.
स्थळ आणा, स्थळ आणा.
तर मित्रांनो, जेवण रेडी झालं. शिदमने मस्त कोळंबी फ्राय केलेली आहे. आता मी जेवायला चाललोय. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आज दिवसभर खूप प्रवास केला, फिरलोय, मजा आली आहे आणि कमाल रिसॉर्ट आहे. रिसॉर्टबद्दल पूर्ण व्हिडिओ मी उद्या करणार आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तोपर्यंत आराम करा, काळजी घ्या. बाय बाय, भेटूया उद्या सकाळी.